जय शिवराय मित्रांनो. किल्ल्याचे दरवाजे दिसतात, बुरुज दिसतात, पण काही जागा फक्त पहारेकऱ्यांसाठी बनवलेल्या असतात. आज आपण पाहणार आहोत लोहगड किल्ल्यावरील पहारेकऱ्यांची गुप्त खोली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात हा किल्ला स्वराज्याच्या सुरक्षेचा एक मजबूत आधार होता. इथून आजूबाजूच्या घाटवाटा आणि मार्गावर सतत नजर ठेवली जात असे. ही खोली राजवाडा नव्हता, निवासस्थान नव्हतं. ही होती पहाऱ्यावर असलेल्या मावळ्यांची गुप्त खोली. इथे paharekari विश्रांती घेत, पहारा बदलत, हालचालींवर माहिती ठेवत. ही खोली दृष्टीआड बांधलेली, जाड दगडी भिंतींची, आतून अरुंद, बाहेरून नजर न पडणारी. शत्रूला संशय येऊ नये यासाठीच तिची रचना करण्यात आली होती. युद्धाच्या काळात या खोलीतून पहारेकऱ्यांची योजना आखली जात असे. शत्रूच्या हालचालींची नोंद ठेवली जाई, संदेश तात्काळ पाठवले जात. ही खोली म्हणजे किल्ल्याची गुप्त नियंत्रण कक्षच होती. आज ही खोली शांत आहे, पण एकेकाळी इथून झोप कधीच पूर्ण होत नव्हती. कारण स्वराज्य झोपलं तर paharekari जागे असायचे. ही गुप्त खोली फक्त दगडांची नाही, तर ती आहे कर्तव्य, बलिदान आणि निष्ठेची खूण. आपण आज सुरक्षित इतिहास पाहतोय, कारण कुणीतरी तेव्हा जागं राहिलं.